बाप्पा मंगल मूर्ती.
आला हो आला मंडळी, तो दिवस आला. नमस्कार मंडळी, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल या मराठी चॅनलवरती. आज आहे गणेशोत्सव. सगळ्यांच्याच चेहऱ्यावरती आज हॅपीनेस असेल, कारण गणपती बाप्पा येणार आहेत. सो गणपती बाप्पा गणेशोत्सवाला खूप मजा, धमाल, मस्ती सगळ्याच असतो. असो आज गणपती बाप्पाचा पहिला दिवस आहे. गणपती आणायला जातोय. खूप जण आदल्या दिवशी आणतात, पण आम्ही आज आणतो सकाळी. तर आमच्या पंचक्रोशीतच आहे, लांब नाही कुठे आणायला जायचं, मुरुडला जायचं. सो गणपती आणायचा आहे. नंतर सगळं मजा, सगळा निसर्ग फुलला आहे, पाऊस येऊन जाऊन आहे, त्यामुळे बरंच वाटतंय.
बाप्पा मंगल मूर्ती, मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया, थांब थांब, बाहेर थांब, बाहेर पाडू जरा पुढं.
पाच जणांची वेदांची तू.
ते दादाचा तिकडे
ते उभा राहा. जा ये केस उभा राहा दुनिया तू पण थांब, पिण्या पण आहे. जा इकडे इकडे थांब. कुठं पळती?
गणपती बाप्पा.
आता कसं
तसंच तोंड.
थांब थांब थांब. सोड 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 सोड.
शोधावी लागेल.
तो लहान.
आणि मोदक पण आहे.
आज जमीन मस्त शेणाने सारवलेली आहे बघा.
केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्णाय नमः. शामृदितो भगवान मंगलायतनं हरि तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपदे ते स्मरामि. लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजया येषां ह्यरशामोद्रेस्तो जनार्दना विनायकं हुरम्बानं ब्रह्म विष्णुमहेश्वरां सरस्वती प्रणम्याद सर्वकार्यार्थ सिद्धये अभिप्सितार्थ सिद्ध्यर्थं पूजितो यसुरासुरी सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये.
डेकोरेशन झालेला आहे आपला आणि गणपती बाप्पा पण विराजमान झालेले आहेत. मस्त वेगळी गणपती बाप्पाची यावर्षीची मूर्ती, जबरदस्त लुक दिसतंय तुम्हाला. 3 दिवसांनी आता गौरी पण येतील. गौरी इकडे बसतात, गणपती बाप्पा इकडे बसतात. या वर्षीचं डेकोरेशन कसं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. वेगवेगळ्या दरवर्षी करण्याचा प्रयत्न करतो, यावर्षी पण केलेला आहे. चला, मोदक कंपनी मोदक करतायत. या शिकतायत की येतात यांना
शिकलेली नाही, ट्रेनिंग आहे, ट्रेनिंग प्रॉपर.
नाही फाटला
करेल का आत्ताची पोरी? करतील का असे मोदक?
काय नाही, तू पण नाही करत. चल,
करते मी, एका घरातले करून आले.
म्हणजे ऑर्डर घेतात वाटतं मोदकांच्या.
कुठं
हिचा काय आहे? अरे मच्छी नाही तुला 8 दिवस भेटणार.
आताचा मोदक कुठे गेला माझा?
मम्मी तू काय
आलूवाडे.
आलूवड्या आज कसल्या?
हा काय?
आणि आज कोकणात फेमस भाजी जेवणाला बिरडा. जिकडं तिकडं जो वाडीत बिरड्याची भाजी असणार आहे.
आळूवडी.
आलूवडी आणि मिरची आहे, मिरची फ्राय.
फ्राय.
इकडं आलूवड्या.
जेवायला बसलोय. आजचा दिवस जेवणाचा म्हणजे पानावर, केलीच्या पानात जेवण असतो दरवर्षी. बाबाचं असायचे ना तेव्हा रोज केलीच्या पानात.
त्या मोबाईल मध्ये.
फेमस आमची बेरड्याची भाजी,
झालंय.
मोदक. जेवायला या सगळ्यांनी. संध्याकाळचं वातावरण बघा काय झालंय, एकदम पाऊस आली. आता रात्र मोठे होते आणि दिवस लहान होतोय. नक्षत्र बदलले सगळे. म्हणजे रात्र झालेली आहे आणि आम्ही सगळे चाललोय आता नाचायला. वाजले 10. आज सकाळी वाजल.
हा युट्यूबर म्हणा आमचा एक कवंगडी म्हणा हे
हा, एक माणूस आजारी आहे, नाचायला जायचा म्हणून तो डॉक्टरकडे जाऊन आलाय.
अनफिट आहे
हा
आपला जुना ही युट्यूबर जुना पर्यंत.
हो, आणि
घंट्यावर रील बनव रे परत एकदा.
हो गणपतीची करायला पाहिजे.
नाही, यांना बैलगाडीच धरायची अशी वेदांना न्यायला आणि आशूला आणि टाकून पलतील तुला.
हा, नाचाय जाऊ ना तेव्हाच नेमका जो पाऊस आला. मागासपासून नाहीसा होता.
तर म्हणजे पहिला दिवस कसा गेला समजलाच नाही. आजचा हा दुसरा दिवस आहे, एंड करतोय आणि मजा आली. प्रत्येकाकडं पारंपरिक नाचाचा ठेका वेगळा असतो, बाज वेगळा असतो. आमच्याकडं खालू बाजावर असतो, जर तुम्ही बघितलात खूप मजा येते, भरपूर मजा येते. आणि आता दिवस कसे सरून जातील समजणार नाही. ही व्हिडिओ इथंच थांबवतोय. पुन्हा एकदा गणेश उत्सवाच्या तुम्हाला सगळ्यांनाच खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.